नमस्कार. शहाद्यातील वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या 17 आरोपींना 10 वर्ष कारावास. तत्कालीन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी केलेली कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील भाजी मंडई परिसराच्या पाठीमागे महिला व अल्पवयीन मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या 17 आरोपींना न्यायालयाने 10 वर्ष कारावास व 1,19,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. शहादा शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या भाजी मंडई परिसरात वेश्या व्यवसाय सुरू असल्याने याबाबतची माहिती पुणे येथील रेस्क्यू फाउंडेशन टीमने पोलीस प्रशासनाला दिली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी व शहादा पोलीस निरीक्षक यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणाहून दोन महिला पीडितेला ताब्यात घेण्यात आले होते. त्यान्वये शहादा पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी केला आहे. यामध्ये अल्पवयीन मुली, पीडित महिला यांना राजस्थान, काठमांडू, नेपाळ, ओरिसा, पश्चिम बंगाल येथून घरगुती कामाचे आमिष दाखवत त्यांना येथे आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत असल्याची माहिती समोर आली होती. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याच्या तपासात एक मोठे रॅकेट या ठिकाणी उघड झाले आहे. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालय यांनी अधिकच्या तपासकामी SIT स्थापन करून तत्कालिक अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत वाघुंडे यांच्याकडे तपास सोपवण्यात आला होता. प्रशांत वाघुंडे यांनी तपास अधिकारी म्हणून गुन्ह्याचा अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने सखोल अभ्यास करून महिला व पुरुष यांना आरोपी करून न्यायालयात हजर करण्यात आले होते. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींविरुद्ध सत्र न्यायालय नंदुरबार यांचे न्यायालयात सादर करण्यात आले होते. सदर खटल्याची सुनावणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश RG Malshetty यांचे समक्ष झाली. सदर आरोपींविरोधात गुन्हा सिद्ध झाल्याने अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी गुन्ह्यातील 17 आरोपींना पिटा कायद्यान्वये दोषी ठरवत प्रत्येकी 10 वर्ष कारावास व 1,19,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. सदर खटल्याचे कामकाज सरकारी पक्षातर्फे माजी अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट सुशील पंडित व अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील VC Chavan यांनी पाहिले. पोलीस प्रशासनातर्फे पोलीस निरीक्षक अर्जुन पटले, पोलीस उपनिरीक्षक राहुल बदाने, अंमलदार नितीन साबळे, पोलीस नाईक गिरीश पाटील यांनी देखील कामकाज पाहिले. K10 news मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.